सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर, वय 33 वर्ष, राहणार सळी मारुतीजवळ उत्तर कसबा, हा मागील काही वर्षापासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून जबरी चोरी करणं, खंडणी मागणं, घातक शस्त्रांनी इच्छापूर्वक दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं, हयगयीने मानवी जीवनास धोका पोहोचवणं, शस्त्रानिशी फिरून धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन 2013मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतरही सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त यांनी 31/7/2024 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981 कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त, विजय कवाडे पोलीस उपायुक्त, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अशोक तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, दिलीप शिंदे वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंह बायस गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केले. Varun financial services SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.